बांधवांनो, हिंदू संस्कृतीमध्ये मानवी जीवनात मानवाचे 16 संस्कार झालेच पाहिजे असं म्हटलं गेलं आहे. त्यातील 15वा संस्कार म्हणजे विवाह. विवाह म्हणजे कुटुंब, नाते, परिवार, समाज यांच्या जबाबदारीशी स्वतःला वाहून नेणे. उपवरास सहधर्माचरण, सहकार्य, संयम, सहनशीलता, निष्ठा आणि कर्तव्य याचं पालन करावं लागतं. काय करावं लागतं? उपवर अर्थात वर वधू यांना सहधर्माचरण, सहकार्य, संयम, सहनशीलता, निष्ठा आणि कर्तव्य याचं पालन त्या दोघांना करावं लागतं. खरं तर या उपवरास गृहस्थ आश्रमाची जिम्मेदारी देण्यापूर्वी अर्थात विवाह होण्यापूर्वी पत्रिका जुळवण्याचं कार्य केलं जातं. आता पत्रिका म्हणजे काय, तर ही वधू आणि हे वर एकमेकास अनुरूप आहेत. त्यांचं वर्ण, रूप, शिक्षण, गुण, संस्कार सर्व काही उत्तम आहेत. म्हणतात ना, कन्या वर वरते रूपम, ह्या श्लोकाचा अर्थ खूप महत्त्वपूर्ण आहे. कन्या वर वरते रूपम माता वित पिता श्रुत बांधवा कुल मिंछंती संतुष्टता मित्रेजना. संतुष्टता मित्रेजना हे थोडंसं मी बदल केला त्यामध्ये. अर्थात काय, तर वर वधू एकमेकांना पाहून सहमती देतात. त्यांचे आई वडील गुण, लक्षण, धन, शिक्षण पाहतात. बांधव पाहतो सोयरे, कुळ, पाहुणे आणि मित्र नातेवाईक हा छान जोड आहे म्हणून संतुष्टता पावतात आणि स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद घेतात. चला, विवाह कार्यामध्ये पत्रिका जुळल्यानंतर पुढचं कोणतं कार्य असतं याची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, मात्र पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर करा आणि हो, पुढची व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.